समुद्र हा एक केवड्याचा बन. हे बघा, याच्यातून जाण्यासाठी असा मार्ग आहे. हे माझे मित्र, हे मी. हे बघा, केवड्याच्या बनात आणि केवड्याच्या बनाच्या बाहेर समुद्र. हे बघा, असे मोठे मोठे झाडे आहेत. बघा, खूप दाट अशी घनदाट झाडी आहे. वा, इथे पाण्याचं डबकं आहे, याच्यामध्ये काहीतरी असू शकतं बघ. असं केवड्याचं बन हो. हे बघा बाप, बघणार आहोत काहीतरी एक स्पेशल जागा. बघा, ही आहे खाडी, समुद्र किनारा. हे आमचे मित्र आहे, त्यांनी फिशिंग रॉड वगैरे आणले सोबत. हे बघा, हे असं पाणी इथं. हे बघा, पाण्याची इथं लाट येते भरपूर मोठी मोठी. पाणी भरपूर भरतं इथं, फुल भरून जातं हे पूर्ण. इथं आता ओटी काहीतरी लागली असल्यामुळं हे बघा पाण्याची लाट. हे बघा, वाव वा, हा सिनिक व्ह्यू बघूया आपण. बघा, वा, इथे पाणी उडा. हो हो हो. राकेश भाऊ आपला रॉड तयार करत आहे फिशिंगचा. त्यांचं पण आता यूट्यूब चॅनल होणार आहे फिशिंगवरती. नाही, मी त्यांना सांगणार आहे कसं कसं करायचं. आपलं जेवढी माहिती आहे तेवढी त्यांना सांगू. त्यांचे बंधू पण आहेत यूट्यूबवरती, तर ते पण स्वतः करतात, ते ते पण माहिती देतील आम्हाला देखील आणि त्यांना पण. बघूया आता रॉड सेट झाल्यानंतर मी दाखवतो मला. अशा प्रकारे याच्यामधून दोरा वळून घेतात. मी त्यांना सांगितलं, त्यांच्या व्हिडिओमध्ये ते पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगतील की कशा पद्धतीने रॉड वगैरे कशी फिशिंग केली जाते, कुठल्या ठिकाणी जाऊन करायची असते, याची पूर्ण माहिती ते त्यांच्या व्हिडिओमध्ये देतील. पुढं तयार करू आम्ही व्हिडिओ, प्रयत्न करू. हे बघा, आता इथं लाटांची खूप मजा आहे. जरा नवीन माणूस जरा घाबरत आहे जरा, म्हणजे मीच. राकेश भाऊला काय एवढं वाटत नाही आहे त्यांचं डेलीचं असल्यामुळं, तरी आम्ही प्रयत्न करू आता.
इकडे बघा, खूप अशी खडकाळ जमीन हे, त्याला कातळा म्हणते की काय, काळा पाषाण आहे पूर्ण. बघा, असे खाडीमध्ये असे काही बोगदे वगैरे तयार होतात. इथे काय कुठलं प्राणी नसतो, कारण की इथं समुद्राचं पाणी केव्हा कधी वरती येईल, त्यामुळं बाकीच्या प्राण्यांची काही भीती नसते या साईडला. रॉड वगैरे सगळं तयार झालेलं आहे त्याचे. आता ते त्याला पाण्यामध्ये टाकतील, त्यांना ज्या ठिकाणी वाटेल त्या ठिकाणी ते त्याला. मी थोडं मागं होतो, कारण त्यांना फेकण्यासाठी थोडी जागा पाहिजे. बघा, आता त्याच्या फेकण्याची पद्धत बघा. तुम्हाला आता ते दिसत असेल थोडं थोडं. होय, बघा, आता हा दूरपर्यंत गेला रॉड, गळ. बघूया आता काय लागतंय. हे बघा, पाण्याची मस्ती बघा या. <laughs> खूप लाटा उसळत आहे मोठे मोठे. माझ्या उंची एवढे येत आहे, सात सात आठ आठ फूट. जास्त येत असतील खाली, खालीपेक्षा आम्ही थोडं उंचीवरती आहे. बघा, आता एखाद लाट आली ना, मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. बघा, थोडी मोठी लाट आली की त्यामध्ये तुम्ही बघून घ्या. आपण बघू एखादी लाट येते याच्यामध्ये. पाणी एक दोन लाटेनंतर जास्त उसळतं, काय असेल त्याची मला पण एवढं माहिती नाही. रॉड लावलेला आहे त्यांनी, म्हणजे काहीतरी सैल करून ठेवलेलं आहे, त्यामुळे ते माशाने ओढलं तर फक्त दोरा ओढला जाईल तो, कारण की रीळमध्ये भरपूर दोरा असतो ना या रीलमध्ये, या रीळमध्ये. मग तोपर्यंत यांचं लक्ष जाणार. बघा असं आता दुसरा रॉड तयार करतायत ते. बघूया आता हा रॉड झाल्यानंतर. चला, मी तुम्हाला एक गंमत दाखवतो. बघा खेकडे, खेकडे ते बघा, खेकडे खेकडे बघा. ओके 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 मासा सापडलेला आहे याच्यामध्ये भरपूर खेकडे आणि हो, भरपूर मोठा सापडला आहे वाटतं. बघूया आपण थोडं. भरपूर ताकद लागते मासे ओढण्यासाठी, त्यासाठी एक प्रॅक्टिस असली पाहिजे. ते बघा, मोठा मासा सापडला. बघा तो मासा, वाव, छान. <laughs> हे बघा, आता त्याला गळ्यातून काढाय काढण्यात येते. काय आता त्याला पण खूप ताकद लागते काय असं. हा बघा, मासा पकडला आहे त्यांनी. खूप छान प्रकारे ते फिशिंग करतात. खूप वर्षाचा अनुभव आहे त्यांना, त्यामुळं त्यांना ते योग्य पद्धतीने जमतं ते. असं पाण्यामध्ये ते तात्पुरतं टाकून ठेवावं लागते, जेणेकरून ते कुठं असं पळून नाही जाणार असं. बघा, जाऊ शकतात ते, दिसत आहेत.
बघा तो मासा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडे खेकडे दाखवतो. बघा, काही लाटा येत आहे, जरा सांभाळून व्हिडिओ करतो, कारण की मी चुकीचं कुठं पाऊल नको ठेवायला व्हिडिओचा. सर्व खेकडे एक ठिकाणी जातात बघा. खेकडे तिथं पाणी जरी असलं ते खेकड्यांना काही नाही होत. हे बघा, हे बघा खेकडे. असा रॉड लावलेला आहे त्यांनी. हा असं ते दोरी तिकडं ओढल्या जाईना हा दोरा गळाचा. पहिल्यांदा मासे पकडायची मित्रासोबत एक सफर केली. म्हणजे खाडीमध्ये आहे, अशा खाडीचा भाग आहे हा खूप. हो, तिकडं ते बनवत आहे आणखी एक गळ, एक फिशिंग रॉड म्हणतात त्याला मग इंग्लिशमध्ये. आपल्याला जे माहिती आहे मराठीमध्ये त्याचा शब्द सांगितला. तर बघा तिकडं पण एक बेस आहे. या व्हिडिओमध्ये आता एक मासा लागलेला आहे गळाला. हा अरे बाप, हे बघा दोन मिनटं, हे बघा येईल आहे ना ही?
हा.
हा येईल. इलेक्ट्रिक शॉक मारते का
हे नाही.
ही? नाही का? वा वा वा. हे बघा अशी मासा आहे. थोडं पाण्याची कमी होती. हां होय का? आता पाण्याची वाढ झाली बघा. आता आम्हाला जाण्यासाठी जो रस्ता आहे तिथं पाणी येते आता. थोडं थोडं पाणी येतं, कमी होणार आहे पण एक थोड्या वेळाने. बघा ते पाणी आता ते बघा, आता ते त्या साईडला गेले भरपूर दूर. मी थोडं झूम केलं आहे त्याला. फिश अडकला त्याच्यामध्ये, पण ते खाली दगडामध्ये कुठंतरी जाऊन बसला वाटतं फिश. हा बघा समुद्र, पाऊस, पाणी अंगावर येते आता. हे खूप आणि जवळ येते खूप पाणी. बघा खूप खोली या खाडीची. पाण्याची आता पातळी वाढली. आता मी उठतो. बघा.
ते बघा, तिथे तिथं बोटी आहेत काही, थोड्या थोड्या दिसत असते, त्या देखील आता फिशिंग करता येते बघा. राकेश भाऊने सांगितलं मला की कसं मासे कुठं आहे ते बघतात त्याच्यावरून, कारण त्यांनी पण त्या बोटीवरती काम केलेलं आहे मुंबई साईडला. त्यामुळं त्यांनी मला सांगितलं की कसं मासे ओळखतात, कुठं मासे आहेत जास्त, मग तिथं ते हे लावतात, गळ जाळं लावतात. जाळं जाळं लावतात म्हणजे टाकतात ते जाळं. एक मोठं जाळं असतं ते असं ओढीला गोल सर्कल करून वगैरे असं काहीतरी टाकतात ते. हा एक आणखी एक मासा खूप वेळानंतर सापडला. रंगाला नाव सांगतायत भाऊ, आता मला काय एवढं माहिती नाही नाव. चलो, फिशिंगसाठी लोकेशन चेंज केलं जरा थोडं. आता इकडं जरा जास्त खाडीसारखं आहे भाग आहे, इथं पाणी साचलेलं आहे थोडं. हे बघा, अशा पद्धतीने फिशिंगचे दिवस आता चालू आहे. कारण की नंतर बघा, मी तुम्हाला आता एक मीठ दाखवतो, मीठ कसं इथं जमा होतं. थोडं थोडं दोन मिनटं. हे बघा, हे मीठ आहे. हे बघा, मीठ मीठ आहे हे. आणखी आहे दोन. हे बघा, समुद्राचं पाणी सुकल्यानंतर इथं मीठ तयार होऊन जातं आहे. असं जितकं पाहिजे तितकं घेऊन जायचं घरी, पण खायचं नाही त्याला. हे बघा, असं आटून आटून नंतर याच्यावरती असं बर्फासारखं मीठ तयार होतं. हे बघा, छान आहे ना दृश्य. हे केवड्याची झाडं, केवड्याची फुलं, ही केवड्याची बाग आहे बघा. केवडा सध्याला तर नाही येत, ते गणपती वगैरे त्या दरम्यान येतात. बघा, सगळीकडं केवड्याचे झाडं आहेत. बघा हा समुद्र, अथांग असा समुद्र हा. पहिले आम्ही त्या ठिकाणी होतो, आता इकडं दूर आलो जरा.